पोलिस ठाणे वर्धा शहर प्रगटीकरण शाखेची दमदार कामगिरी. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेली टोळी जेलबंद. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना खात्रीशीर माहितीवरून तात्काळ कारवाई करून दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या पाच गुन्हेगारांना अटक करून दरोडा टाकण्याचा बेत हुसकावून लावला. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रात्री दहा वाजताच्या सेवाग्राम रेल्वे स्टेशन रोडवर निर्जनस्थळी ऑटोमधून बसून येत आहे व त्यांच्या संशयास्पद हालचाली आहे अशी पोलीस स्टेशन वर्धा शहरचे पोलीस उपनिरीक्षक श्री शरद गायकवाड यांना माहिती मिळताच त्यांनी माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांच्या सूचनेनुसार पंच व पोलीस स्टाफसह सेवाग्राम रेल्वे स्टेशन मार्गावर शोध घेतला असता पाच इसम एम एच बत्तीस ए के अठरा एकोणऐंशी रिक्षामध्ये ई रिक्षामध्ये आढळून आले. सदर लोकांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ घातक शस्त्र, रॉड, दोरखंड, कटर, मिरची पावडर तसेच कुलूप तोडण्याचे सामान व दोन लाख बेचाळीस हजार चारशे रुपयांचे सामान मिळून आले असता ते जप्त करण्यात आले. अटक केलेल्यांचे नाव आफताब उर्फ सोहेल अखिल खान, राहणार मोंडा, शेख असलम, शेख रकीब, समीर सलीम खान, शेख रहीम, शेख शाकीर, शेख नवाज, शेख चांद तसेच अटकेतील लोकांवर वर्धा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर व पोलीस निरीक्षक संतोष टाले यांच्या मार्गदर्शनात गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड, पोलीस अंमलदार शैलेश चाफलेकर, राजेश राठोड, गजेंद्र धर्मे, अभिजित वाघमारे, नंदकिशोर धुर्वे, शिवदास डोईफोडे, सूरज जाधव, योगेश ब्राह्मणे, राजेश दाळ यांनी केली व वरील होणारा मोठा गुन्हा टळला. यातील आरोपींवर खून, चोरी, शारीरिक दुखापत, जबरी चोरी, घरफोडी व अनेक गुन्हे दाखल आहेत व शस्त्र अधिनियम या कलमान्वये गुन्हे नोंद असून सराईत गुन्हेगारांवर एम पी डी ए व तडीपारची कारवाई केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल रायलकर, वर्धा जिल्हा.